नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ जिल्हा कार्यालय धाराशिव येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली व अभिवादन करण्यात आले. अली एम एन कांबळे साहेब, जिल्हा व्यवस्थापक एल वाय बनसोडे साहेब, सले एस एन लातूरकर सहाय्यक साहेब, नामदेव हजारे, अशोक कोकरे, D R Waghmare sir, Darshana madam इत्यादी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे, धाराशिव यांचा रिपोर्ट.
शिव्याच सदा आल्या माईच्या नशिबी, पदरात तिनं झेलल्या, थांबली न तरी ती. येई शेणाचा रे वास, येई शेणाचा रे वास नऊवारी साडीला, येई शेणाचा रे वास नऊवारी साडीला. भिडेवाडा बोलला, मी बोलताच त्यानं हंबरडा फोडला, भिडेवाडा बोलला.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
शिव्याच सदा आल्या माईच्या नशिबी, पदरात तिनं झेलल्या, थांबली न तरी ती. येई शेणाचा रे वास, येई शेणाचा रे वास नऊवारी साडीला, येई शेणाचा रे वास नऊवारी साडीला. भिडेवाडा बोलला, मी बोलताच त्यानं हंबरडा फोडला, भिडेवाडा.